2026मध्ये शनी, गुरु, राहू, केतूचे महागोचर या चार राशींच्या लोकांना नशिबाची टाळ उघडणार. तर चला मग जाणून घेऊया अशा कोणत्या चार राशी आहेत. शनी अनेक वेळा आपला मार्ग बदलतो. दुसरीकडे 2026मध्ये शनी राशी बदलणार नाही, परंतु तो अनेक वेळा आपला मार्ग बदलतो. पुढच्या वर्षी शनी नक्षत्र गोचर अस्त आणि उदय तसेच वक्री आणि गोचर करेल. हे सर्व बदल लोकांच्या जीवनावर परिणाम पाहायला मिळतील. 2026 या वर्षासाठी भाग्यवान राशी. नंबर 1ला रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष अनेक उत्तम कामगिरी भरलेले असेल. तुम्हाला इच्छित स्थान आणि पैसा मिळेल. खाजगी जीवनात आनंद येईल. अवैवाहिक लोक लग्न करतील. वैवाहिक लोकांना नाते मजबूत होतील. आर्थिक समृद्धी वाढेल. जर मित्रांनो तुमची रास वृषभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 2ला रास आहे सिंह. 2026मध्ये सिंह राशींच्या लोकांवर ध्येयाची छाया असेल, परंतु इतर ग्रह सकारात्मक परिणाम देऊ शकतात. करिअरमध्ये प्रगती होईल. आर्थिक लाभ होईल. मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल. तुम्ही लांब प्रवासाचा जाऊ शकाल. जर मित्रांनो तुमची रास सिंह असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 3ला रास आहे तूळ. 2026 हे तूळ राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये प्रगती होईल. व्यवहारात नफा होईल. मोठा ऑर्डरही मिळू शकतो. वैवाहिक जीवनांना नाते अधिक घट्ट होईल. जर मित्रांनो तुमची रास तूळ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 4ला रास आहे धनु. 2026मध्ये धनु राशीच्या लोकांना ग्रह दयाळू राहील. संपत्ती वाढेल. तुम्ही नवीन घर, जमीन किंवा गाडी खरेदी करू शकता. नोकरी शोधणाऱ्याला पदोन्नती मिळू शकते. घरात आनंद राहील. व्यवसाय चांगला होईल. तुमचा आदर वाढेल. जर मित्रांनो तुमची रास धनु असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.